तर आता आता एकदम भाकर जी आहे ती आपण भाजीमध्ये एकदम बारीक अशी चुरून घेऊ आणि तो काला एकदम टेस्टी लागतो खाण्यासाठी पूर्णच्या पूर्ण, कारण भाजी जी आहे ती एकदम भारी आणि टेस्टी भात झालेली आहे, कारण आजीच्या हाताची टेस्ट असते, जुनी पद्धतीने बनवलेली आहे. तर स्वागत आहे तुमचं आपलं परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आमच्या घरी बनणार आहे माशांची भाजी, म्हणजेच माशांचं कालवण आज बनवणार आहे आणि ते पण आजीच्या हाता हाताने आणि एकदम झणझणीत आणि गावरान पद्धतीने बनवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर बघू शकता या ठिकाणी आजीने साधारणतः आम्ही इथं अर्धा किलो मासे घेतलेला आहे. आता या माशांना हळद टाकून देणार आहोत आणि थोडंसे हळद आणि लिंबू या माशावरती टाकून देऊ आणि यांना कोट करून असंच पंधरा ते वीस मिनिटे आपण ठेवणार आहोत. तर आजी इथे यांना हळद टाकून आता मिक्स करून घेईल.
आता याच्यात आपण थोडीशी हळद टाकली. आता लिंबू पिळून घेऊ.
आता छानपैकी याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ हळद आणि लिंबू माशांना. आता याच्यावरती आपण एक प्लेट ठेवून देऊ आणि आता आजीने सौदा काय काय काढलाय ते मी तुम्हाला दाखवतो. इथं आता खोबरं एकदम भाजून घेतलेलं आहे तव्यावरती. तर इथं खोबरं आणि धनिया आपण या ठिकाणी सौदा या ठिकाणी घेतलेला आहे आणि अजून आता त्याच्यासाठी आपल्याला आणि त्यासोबत इथं हरभऱ्याची डाळ पण आपल्याला तव्यावरती भाजून घ्यायची आहे. तर आजीने या ठिकाणी आता सौदा भाजून घेतलेला आहे. तर तो काय काय सौदा आहे ते आता आजीच्याच हाताने आपण ऐकून घेऊ. तर ह्या ठिकाणी आजीने काय काय घेतलंय आजी खूप सांगेल.
बाई खोबरं खोबरं घेतलं, धनी घेतले, हरभऱ्याची डाळ घेतली, कोथिंबीर घेतली, कांदा घेतला, लसूण घेतला, अद्रक घेतली, ल तीळ घेतले आणि जसे बाजरे घेतले.
हां हा तर हे आता आपण आजीच्या हाताने पाट्यावरती वाटून घेणार आहोत. इथलं आपलं हे वाटण आहे, याला छानपैकी भाजून घेतलेलं आहे तव्यावरती आणि आता याला आपण पाट्यावरती वाटणार आहोत. तर आता इथे आजी पाट्यावरती हे वाटण वाटून घेणार आहे.
या ठिकाणी आजीने छानपैकी ते वाटण तयार करून घेतलेलं आहे आणि त्यासोबतच आपल्याला मसाल्याची पण थोडीशी जरूरत पडणार आहे. तर या ठिकाणी काही घरचे मसाले आहे आणि काही दुकानचे मसाले आहे. तर आता आपण इथं तयार करणार आहोत माशांचं कालवण. तर आजी आता इथं कढईमध्ये पहिले तर काय तेल टाकून घ्यायचं आहे ना.
अद्रक लसूण आपण याच्यात सोडून देऊ थोडासा. अद्रक लसूण आता चांगल्या तेलामध्ये मस्त कलसून घेऊ. सर्व मसाले एक कटी टाकून देऊ आपण.
आता सर्वच्या सर्व मसाले आपण एकत्रित कढईमध्ये टाकून दिलेले आहे. यांना चांगला आजी मिक्स करत आहे. आता जे वाटण आपण तयार केलेलं होतं ते आता आजी याच्यामध्ये टाकून देणार आहे. आता जे राहिलेले जे राहिलेलं वाटण होतं पा म्हणजे या प्लेटला त्याला चांगल्या प्रकारे त्याचं पण हे जे राहिलं थोडंसं आपण याच्यामध्ये टाकून देणार आहोत. तर इथं आता गरम गरम आपल्याला बाजऱ्याच्या भाकरी पण करायच्या आहे आणि आता इथं आपल्या बाजऱ्याच्या भाकरी पण माशांसोबत आज आपण बनवणार आहोत. ते उकळी जोपर्यंत फुटत नाही तर तोपर्यंत इकडे आजी जी कोथिंबीर आहे तिला थोडीशी बारीक कट करून घेत आहे. नंतर आपल्याला भाजी जेव्हा तयार होईल तेव्हा वरून ही कोथिंबीर थोडीशी आपल्याला लागणार आहे.
तर इथे चुलीवरती आता भाकर लगेच तयार होणार आहे, कारण बाजरीची जी भाकर असते ते चुलीवरचीच खाण्यासाठी भारी लागते, त्यामुळे चुलीवर आजी मस्तपैकी इथे भाकर बनवत आहे. आता भाजीला छानपैकी उकळी फुटलेली आहे. तर आजी आता इथे त्याच्यामध्ये माशा सोडून देणार आहे. तर आपण ज्या हळद आणि लिंबू लावून माशा या ठिकाणी ठेवलेल्या होत्या कूट करून, तर पंधरा ते वीस मिनिट झालेले आहे. आता या माशा आपण भाजीमध्ये टाकून देणार आहोत. तर एक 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 करून आपण पूर्ण माशा भाजीमध्ये सोडून देणार आहोत. तर पूर्ण माशा आजीने आता भाजीमध्ये सोडून दिलेल्या आहे. आता भाजी आपण शिजण्यासाठी कमीत कमी दहा ते दहा तरी मिनटं लागणार आपल्याला भाजी शिजण्यासाठी, कारण की ते माशा पण भाजीमध्ये चांगल्या प्रकारे मिक्स होईल किंवा शिजेल आणि त्याची चांगली टेस्ट येईल. भाजी चांगल्या प्रकारे शिजण्यासाठी या ठिकाणी वरून आजी एक प्लेट त्याच्यावरती ठेवून दिलेली आहे, जेणेकरून भाजी लवकरात लवकर शिजेल. आणि वाफाद्वारे जे असते तर माशांचे ज्या आपण प्लेट ठेवलेले आहे ते वाफांद्वारे माशांचे जे कालवण असतं ते एकदम भारी येतं आणि त्याची टेस्ट पण एकदम भारी लागते. तर आता आपले या ठिकाणी भाजी तयार झालेली असेल. तर आता वरचं जी प्लेट आहे ती आजी काढणार आहे. तर बघू शकता छानपैकी या भाजीला मस्तपैकी उकळी फुटलेली आहे. आणि आता थोडीशी आपण वरून कोथिंबीर त्या या भाजीवरती ॲड करणार आहोत, म्हणजेच टाकून देणार आहोत, त्यामुळे भाजी जरा टेस्टी बनेल. तर थोडीशी मिक्स करून घेऊ. बघू शकता एकदम भाजी आपली किती छानपैकी शिजलेली आहे आणि सुगंध पण एकदम भारी येत आहे. तर आता आपण या भाजीला आजी खाली काढून घेणार आहे. तर बघू शकता या ठिकाणी गरम गरम बाजरीची भाकर आहे आणि त्यासोबतच आपलं माशांचं कालवण. तर मस्तपैकी आता आपण भाकर मोडून घेऊ. एकदम गावरान पद्धतीनं आजीच्या हाताची एकदम भारी टेस्ट माशांची. तर आता आपण खाऊन बघणार आहोत. एकदम गरम गरम आहे.
आपण एक पीस खाऊन बघू. एकदम भारी झालेली आहे भाजी, ती पण गावरान पद्धतीने केली घरगुती. तर ती तिच्या भाजीची जी टेस्ट आहे ना तर एकदम भारी आहे. आणि खाण्यासाठी बाजरीची भाकर, त्यासोबतच माशांचं कालवण. तर आता आता एकदम भाकर जी आहे ती आपण भाजीमध्ये एकदम बारीक अशी चुरून घेऊ आणि तो काला एकदम टेस्टी लागतो खाण्यासाठी पूर्णच्या पूर्ण, कारण भाजी जी आहे ती एकदम भारी आणि टेस्टी भात झालेली आहे, कारण आजीच्या हाताची टेस्ट असते, जुनी पद्धतीने बनवलेली आहे. एकदम भारी कालवण, एकच नंबर भाजी झाली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. भेटूया लवकरच अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजीच्या हाताची जी भाजी आहे, भाजीची रेसिपी मच्छी म्हणजेच माशांचं कालवण, तर ते पण तुम्हाला कसं वाटलं कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तर भेटूया लवकरच.